नमस्कार, गौरीज रेसिपीमध्ये आज आपण रताळ्याची टिक्की बनवतोय. उपवास म्हणलं की सर्वांनाच वेगवेगळं काहीतरी खायचं असतं, त्यासाठीच आज हा वेगळा प्रकार बनवते, रताळ्याची टिक्की. चला तर मग सुरुवात करूया रताळ्याची टिक्की बनवायला. इथे मी तीन रताळं घेतलीत. रताळ स्वच्छ धुवून, त्याला माती भरपूर असते, स्वच्छ धुवून कुकरला लावून दोन शिट्ट्या काढून घेते. त्यामध्ये थोडंसं पाणीही घातलं आहे. आता कुकरच्या दोन शिट्ट्या काढून झाल्यानंतर आपली रताळी छान शिजली, तुम्ही बघू शकताय. त्याची साल काढायची, साल काढून रताळी कुस्करून घ्यायची, स्मॅश करायची छान अशी. या पद्धतीने सगळी स्मॅश करून घेतलीत. आता त्यामध्ये आलं आणि मिरचीची पेस्ट घातली आहे, एक चमचा जिरं पावडर घातले आहे, चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी राजगिरा पीठ घातलं आहे, वरून कोथिंबीर घातली आहे आणि मस्त सगळं हे मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने असं मिक्स केलं आहे, छान मळून घ्यायचं आणि याच्या आता छोट्या छोट्या टिक्क्या बनवून घ्यायच्या. इथं मी गोल आकार देऊन टिक्क्या बनवून घेते, तुम्हाला हवा तो शेप तुम्ही देऊ शकता. या पद्धतीने मी सर्व टिक्क्या तयार करून घेते. सर्व टिक्क्या आता तयार झाल्यात. आता तव्यावरती मी थोडं तेल घालून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की आपण तयार केलेल्या टिक्क्यावरती घालून घ्यायच्या आहेत. टिक्क्या मंद गॅसवर आपल्याला दोन्ही बाजूनी खमंग खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. या टिक्क्या चवीला खूप छान लागतात आणि दही किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर तुम्ही ह्या टिक्क्या सर्व करू शकता आणि पटकन होणारी रेसिपी आहे. दोन्ही साईडून आता आपल्या टिक्क्या छान खमंग भाजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. ही उपवासाची टिक्की चवीला खूप छान लागते. या पद्धतीने टिक्की नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.